जत या ठिकाणी निसर्गरंग साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात येतं ह्या अनुषंगाने दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक साडेचार वाजता साई मंगल कार या ठिकाणी हा कार्यक्रम करण्यात येतो या माध्यमातून एक निसर्ग फाउंडेशन प्रस्तुत सांगली यांच्या माध्यमातून न तब्बल नऊ वर्ष झाले हा उपक्रम राबवण्यात येतो त्याचं जे पाचवं साहित्य संमेलन आहे तो जतसाठी जत या भागामध्ये करण्यात येतं याचं उद्दिष्ट असं की गेले अनेक वर्ष हा उपक्रम राबवत असताना हसकनाडी आहे बनाडी आहे त्यानंतर शेगाव या तिन्ही ठिकाणी एक हजारहून अधिक झाडं लावणारी माणसाने एक लाख वीज त्या ठिकाणी प्रत्येक रस्त्याला एक वेगळा उपक्रम राबण्याचं काम कुलदीप देवकुळे सर यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष करण्यात पण त्या माध्यमातूनच हा उपक्रम आम्ही जत या ठिकाणी घ्यावा असं गेले अनेक साहित्य समितीच्या माध्यमातून सांगत असताना यावेळेचा जो मान आहे तो जत या ठिकाणी भेटलेला माझी सर्वजत्व अशी आणि विनंती आहे की आपण मोठ्या संख्येनं यामध्ये अनेक क्षेत्रातील राजकीय क्षेत्रातली आहेत कवी संमेलनमधली जे मंडळी आहेत डॉक्टर क्षेत्रातले आहेत सिनेमा क्षेत्रामधली मंडळी आहेत प्रत्येक विभागातली मंडळी ह्याच्यामध्ये सक्रिय असतात आणि हा सायकलचा प्रवास निसर्ग किती महत्त्वाचा आहे हे सांगण्याचा एक संदेश एक वेगळा उपक्रम गेले अनेक वर्षे पंढरायाची आठवण आणि ते झाड जगण्याचं देखील एक जबाबदारीपूर्वक एक हा एक आगळा वेगळा उपक्रम निसर्ग फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात येतो माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सायंकाळ ची चार वाजता साडेचार वाजता साईप्रकाश मंगलकर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी आचकनाळी या ठिकाणी त्याचबरोबर बनाळी बनछत्री या देवस्थान याही ठिकाणी व शेगाव या ठिकाणी तिन्ही ठिकाणी वृक्ष लावत ही दिल्ली पंढरपूरच्या दिशेनं पायी जाणार आहे माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहाल व निसर्ग फाउंडेशन याला या एक चांगल्या पद्धतीने ह्या आनंदमयी सोहळ्यामध्ये एक वेगळ्या परिवारामध्ये एक वेगळ्या वारीमध्ये आपण सर्वजण सामील होऊन त्या पांडुरंगाची सेवा करण्याची संधी प्राप्त करून घ्या